आपण काही धर्म घेऊनच जन्माला येतो. आपण कोणत्या धर्मात जन्म घेत नाही, धर्म घेऊनच जन्माला येतो. धर्म म्हणजे कर्तव्य, धर्म म्हणजे जबाबदारी. आणि हे कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडताना आपल्याला काही बंधनं, काही नियम पाळावेच लागतात. कारण ते कर्तव्य पार पाडताना एकाग्रचित्त होण्यासाठी काही बंधनांची, काही नियमांची गरज असते. आपण शाळा कॉलेजेसमध्ये शिकताना नाही का काही बंधनं, काही नियम पाळतो. आपण कुठेही नोकरी करताना नाही का त्या ऑर्गनायझेशनचे नियम पाळतो. त्याच पद्धतीनं धर्मपालनामध्ये सुद्धा, कर्तव्यपालनामध्ये सुद्धा काही नियम आणि काही बंधनं पाळणं आवश्यक असतं.